नमस्कार. छोट्या पडद्यावर सध्या सारं काही तिच्यासाठी ही मालिका चांगलीच लोकप्रिय ठरते आहे. आतापर्यंत खोतांच्या घरात अनेक चढ उतार आले, मात्र प्रत्येकाने एकमेकांची साथ देत घरावर आलेलं संकट दूर केलं. त्यातच आता घरात निशी आणि नीरजचा साखरपुडा पार पडला आहे. त्यामुळे घरात आनंदाचं उत्साहाचं वातावरण आहे. या सगळ्या लगबगीमध्येच आता श्रीनू आणि ओवीचं प्रेम देखील फुलताना दिसते आहे. नुकतंच खोतांच्या घरात निशी आणि नीरजचा साखरपुडा पार पडला, परंतु या कार्यक्रमात श्रीनूने सगळ्यांच्या नजरा चोरत ओवीवरचं प्रेम व्यक्त केलं. घरात साखरपुड्याची गडबड सुरू असताना श्रीनू ओवीला नजरेने त्याच्या प्रेमाची कबुली देतो. इतकंच नाही तर गुपचूपपणे तिच्या केसात गुलाबाचं फूलसुद्धा माळतो. त्यामुळे या दोघांमधील प्रेम आता बहरू लागलेलं आहे. आता नीरज आणि निशीनंतर या मालिकेत आणखीन एक लव्ह स्टोरी उघडणार आहे, परंतु लाली आत्याला ओवी अजिबातच आवडत नाही. त्यामुळे जर श्रीनूच ओवीवर प्रेम असल्याचं तिला समजलं तर त्यांच्या नात्यात पुढे काय होणार हा प्रश्न सगळ्यांनाच पडला आहे. मात्र प्रेक्षकांना या प्रश्नाचं उत्तर मिळण्यासाठी मालिका पाहावी लागणार आहे. या मालिकेच्या पुढील अपडेटसाठी आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.